नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExam या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS आणि IBPS पॅटर्ननुसार काही समानार्थी शब्द बघणार आहोत. म्हणजे हे समानार्थी शब्द दरवर्षी एक्झाममध्ये विचारले जातात. तर मित्रांनो, हे तोंडपाठ करूनच ठेवा. तर चला सुरुवात करूया. अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पोरका. अनर्थचा संकट, अपघात, दुर्घटना, अपेक्षाभंग, हिरमोड, अभिवादन, नमस्कार, वंदन, प्रणाम. अभिनंदनचा समानार्थी शब्द आहे गौरव. अभिमानचा गर्व, अभिनेताचा नट. अरण्य, वन, जंगल, कानन, विपिन. अवघडचा समानार्थी शब्द आहे कठीण. अवचितचा आहे एकदम. अरण्याचा आहे वन, जंगल, कानन, विपिन. अवघडचा आहे कठीण. अविचेतचा आहे एकदम. अवर्षणचा आहे दुष्काळ. अविरतचा समानार्थी शब्द आहे सतत, अखंड. अडचणचा आहे समस्या. अभ्यासचा समानार्थी शब्द आहे सराव, परिपाठ, व्यासंग. अन्न या शब्दाचा समानार्थी शब्द आहार, खाद्य. अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द आग, अनल, विस्तव, वन्ही, अंगार, पावक, हुताशन, शिखी इत्यादी. अना या शब्दाचा समानार्थी शब्द आणि. अगणितचा समानार्थी शब्द असंख्य, अमर्याद. अचल या शब्दाचा समानार्थी शब्द शांत, स्थिर. अचंबा या शब्दाचा समानार्थी शब्द आश्चर्य, नवल. अतिथीचा पाहुणा, अत्याचारचा अन्याय, अपराधचा गुन्हा, दोष, अपमानचा मानभंग, अपायचा इजा. अहि या शब्दाचा समानार्थी शब्द साप, भुजंग, सर्प, व्याळ, पन्नग, फणी. अश्रूचा आसू, अंबरचा वस्त्र, अंधारचं काळोख, तिमिर, तम. अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द पीयूष, सुधा. अहंकार या शब्दाचा समानार्थी शब्द गर्व, अंकचा आकडा. आईचा समानार्थी शब्द माता, माय, जननी, माऊली, जन्मदात्री. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द आभाळ, गगन, नभ, अंबर, अवकाश, अंतरिक्ष, व्योम, अंतराळ, वियत, वितान. आठवण या शब्दाचा समानार्थी शब्द स्मरण, स्मृती, सै. मित्रांनो, हे शब्द लक्ष देऊन ऐका किंवा नोट करून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या आणि तोंडपाठच करा. आठवडा या शब्दाचा समानार्थी शब्द सप्ताह. आनंदाचा हर्ष, तोष, मोद, संतोष, प्रमोद, उल्हास, उद्धव. आजारी या शब्दाचा समानार्थी शब्द पीडित, रोगी. आयुष्याचा जीवन, हयात. आदर या शब्दाचा समानार्थी शब्द मान.
आवाज या शब्दाचा समानार्थी शब्द ध्वनी, रव. आवाजमाचा आवाजात. आज्ञाचा आदेश, हुकूम. आपुलकीचा समानार्थी शब्द जवळीकता. आपत्ती. आपत्ती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संकट. आरसाचा समानार्थी शब्द आहे दर्पण, मुकुर, आदर्श. आरंभ या शब्दाचा समानार्थी शब्द सुरुवात. आशाचा इच्छा, आस, मनीषा. आसक्तीचा लोभ. आळशीचा कुजर, निरुद्योगी, एदी, आळसट. आतुरताचा उत्सुकता. आरोपीचा गुन्हेगार, अपराधी. आश्चर्याचा नवल, अचंबा, विस्मय, अचरत, आचोज. आसन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बैठक. इंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द सुरेंद्र, नाकेश, वसाव, सहस्त्राक्ष, वज्रपाणी, देवेंद्र. इहलोक या शब्दाचा समानार्थी शब्द मृत्यूलोक. ईर्षा या शब्दाचा समानार्थी शब्द चुरस. इच्छा या शब्दाचा समानार्थी शब्द आकांक्षा, आस, मनीषा, सपृह, लिप्सा, अपेक्षा. ईश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे देव, ईश, निर्जर, परमेश्वर, अलक्ष, सूर, विबुध, अलख, त्रिदश. उत्सव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे समारंभ, सण, सोहळा. उक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वचन. उशीरचा विलंब. उणीव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कमतरता. उपवन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बगीचा. उदरचा पोट. उदासचा खिन्न. आशीर्वाद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शुभचिंतन. ओंजळभर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अंजूरभर. ओझेचं वजन, भार. ओढाचा झरा, नाला. ओळखचा परिचय. औक्षणचं ओवाळणे. अंतचं शेवट. अंगाचं शरीर. अंधोळचं स्नान. अंधारचं काळोख, तिमीर. अंगणचं आवार. अंगारचा निखारा. अंतरिक्ष अवकाश इलाज, अंतरिक्ष अवकाश, सॉरी इथं डबल आले. आणि इलाज या शब्दाचा समानार्थी शब्द आहे उपाय. इशारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सूचना. करमणूकचा समानार्थी शब्द आहे मनोरंजन. कठोरचा या समानार्थी शब्द आहे निर्दय. कटीचं कंबर. कमळचं पंकज, अंबुज, निलीन, अळत, पद्म, सरोज, अंभोज, अरविंद, राजीव आणि अब्ज. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ललाट, भाल, कपोल, निढळ, अलिक. कष्टाचा आहे श्रम, मेहनत. कंजूसचा आहे कृपण. कामचा आहे कार्य, काज. काठचा समानार्थी शब्द आहे किनारा, तीर, तट. काळचा समानार्थी शब्द आहे समय, वेळ, अवधी. कानचा आहे श्रवण. कावळाचा आहे काक, एकाक्ष, व्हायरस.
कालांतरानेचा समानार्थी शब्द आहे दिसा मासा. उठावाची आहे उठायची. ऊर्जाचा आहे शक्ती. ऋणचा आहे कर्ज. ऋतूचा आहे मोसम. ऋषीचा आहे तपस्वी, मुनी, साधू, तापस. एकजूटचा आहे एकी, ऐक्य. ऐश्वर्याचा आहे वैभव. एटचा आहे रुबाब, डौल. कथाचा समानार्थी शब्द आहे गोष्ट, कहाणी, हकीकत. कठीण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अवघड. कविताचा आहे काव्य, पद्य. करमणूकचा समानार्थी शब्द आहे मनोरंजन. कठोरचा आहे निर्दय. उत्कर्षाचा आहे भरभराट. उपद्रवाचा आहे त्रास. उपेक्षाचा आहे हेळसांड. पाखरूचा समानार्थी शब्द पक्षी. पाऊलचं पाय, चरण. पाऊलवाटचा आहे पायवाट. प्रार्थनाचा आहे स्तवन. प्रामाणिकपणाचा आहे इमानदारी. प्रारंभचा आहे सुरुवात, आरंभ. प्रेमचा आहे प्रीती, माया, जिव्हाळा. प्रोत्साहनचा आहे उत्तेजन. पोपटचा आहे रागू, शुक. पाऊसचा आहे वर्षा, पर्जन्य. पर्वतचा आहे डोंगर, गिरी, अचल, शैल, अद्री. पक्षीचा आहे पाखरू, खग, विहंग, वीज, अंडज. पाडाचा आहे आदिवासींची 10 ते 15 घरांची वस्ती. पाडा म्हणजे वस्ती, 10-15 घरांची वस्ती. प्रकाशचा आहे उजेड. प्रवासचा आहे सफर, फेरफटका, पर्यटन. प्रवासीचा वाटसरू, पांथस्थ, मार्गिक. प्रजाचा आहे लोक. प्रतचा आहे नक्कल. पत्नीचा आहे बायको, अंबुला, अस्तुरी, अर्धांगी, भार्या, कांता, दारा, जाया, सहधर्मचारिणी. प्रदेशचा आहे प्रांत. प्रवासचा आहे यात्रा. प्राणचा आहे जीव. परिश्रमचा आहे कष्ट, मेहनत. पहाटचा आहे उषा. परीक्षाचा आहे कसोटी. नक्कलचा आहे प्रतिकृती. नमस्कारचा आहे वंदन, नमन. नातेवाईकचा आहे नातलग. नाचचा आहे नृत्य. निश्चयचा आहे निर्धार. निर्मळचा आहे स्वच्छ. नियमचा आहे पद्धत. निष्ठाचा आहे श्रद्धा. नृत्याचा आहे नाच. नोकरचा आहे सेवक. नौहतमचा आहे नवते. दरवाजाचा आहे दार, कवाड. दामचा आहे पैसा. दृश्यचा आहे देखावा. दृढता आहे मजबूती. दिवसचा समानार्थी शब्द दिन, वार, वासर सॉरी. दिवाचा आहे दीप आणि दीपक. दूधचा आहे दुग्ध, पय, क्षीर. द्वेषचा आहे मत्सर, हेवा. देवचा समानार्थी शब्द आहे ईश्वर, विधाता. देह, तनु, तन, काया, वपू, शरीर. देशचा आहे राष्ट्र. देखावाचा आहे दृश्य. देखताचा आहे देखता आहे बघत, पाहत.
दारचा आहे दरवाजा, दारिद्र्याचा आहे गरिबी, दौलतचा आहे संपत्ती, धन, धरतीचा समानार्थी शब्द आहे भूमी, धरणी, ध्वनीचा आहे आवाज, रव. नदीचा समानार्थी शब्द आहे सरिता, तटिनी, तरंगिणी, जलवाहिनी. नजरचा समानार्थी शब्द आहे दृष्टी. नवऱ्याचा समानार्थी शब्द आहे भ्रतार, वल्लभ, पती, कांत, नाथ, दादला, धव, अंबुला.